नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा. मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत डिझायनर ब्लाऊज म्हणजे जे ऑलरेडी पिन प्रिंटिंग येतं ब्लाऊज पीसवरती ते कसं ॲडजस्ट करून शिवायचं याबद्दल मी आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आप आपण आता सुरुवात करूया. इथे बघा मी ब्लाऊज कपडा घेतलेला आहे. बघा या ब्लाऊज कपड्यावरती पूर्ण गळ्याला आणि दोन्ही हातांना वर्क केलेला आहे. बघा आरी वर्कचा हा ब्लाऊज आहे. बघा इथे मी बघा आणि दोन्ही दोन्ही पण डिझाईन एकाच बाजूला आहे. तर या एका अर्ध्या ब्लाऊज पीसमध्येच आपल्याला ब्लाऊज ॲडजस्ट करायचं आहे. तर बघा इथे जे हाताची जी डिझाईन आहे तिथे मी अस्तरवरती जे कटिंग केलेलं स्लीव्ज होतं ते मी ठेवलेलं आहे. बघा या पद्धतीने बघा डिझाईनचा मी सेंटर मार्क केलेला आहे. बरोबर सेंटरवरती बाहीचा सेंटर मी ठेवून घेतलेला आहे. बघा इथे बघा बरोबर डिझाईनच्या सेंटरवरती बाहीचा सेंटर ॲडजस्ट करून मी ठेवून घेतलेला आहे. आता बघा इथे मी पाठीमागचा भाग बरोबर गळ्याच्या डिझाईनवरती ठेवून घेतलेला आहे. बघा आपण तिन्ही पार्ट आपले अर्ध्या कपड्यामध्येच आपल्याला ॲडजस्ट करायचे आहे, म्हणून मी अगोदर ठेवून बघत आहे ॲडजस्ट होतात की नाही ते यासाठी. बघा आणि या साईडला बघा दुसऱ्या बाहीची डिझाईन दिलेली आहे. जसं आपण पहिल्या बाहीच्या वेळी केलं तसंच इथे पण करायचं आहे. डिझाईनचा सेंटर मार्क करून बाहीचा सेंटर त्याच्यावरती मॅच करून बाही ठेवून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज कपडा व्यवस्थित करून मी ठेवून घेतलेला आहे. बघा इथे तिन्ही पार्ट आपले ॲडजस्ट झालेले आहेत. बघा इथे मी बघा जसे मी पार्ट ठेवलेले आहेत तसेच अर्ध्या अर्धा इंच ब्लाऊज कपडा सोडून मी कटिंग करून घेत आहे. बघा अर्धा अर्धा मी सोडलेला आहे. अस्तर जोडताना मागे पुढे होऊ नये यासाठी मी अर्धा इंच ब्लाऊज कपडा सोडलेला आहे. बघा आणि एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कटिंग करून काढलेला आहे. याच पद्धतीने मी तिन्ही भाग कटिंग करून घेणार आहे. बघा दोन्ही बाही आणि पाठीमागचा भाग जसं डिझाईन आहे तसं त्या डिझाईनवरती ॲडजस्ट करून व्यवस्थित मी अर्धा इंचाचं मार्जिन सोडून सर्व पार्ट कटिंग करून घेत आहे. बघा या पद्धतीने. तुम्हाला जर ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज.
त्याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो जाऊन बघा. इथे बघा मी दोन्ही दोन्ही बाया कटिंग करून घेतलेल्या आहेत. बघा जसं जसं डिझाईन होतं तसं ॲडजस्ट करून मी ते कटिंग करून घेतलेलं आहे. आता बघा इथे बघा आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. दोन्ही बाया समोरासमोर ठेवायच्या आहेत या पद्धतीने आणि दो जे आपण अस्तरच्या बाही कटिंग केलेल्या आहेत त्याचा फ्रंट मार्क करून दोन्ही बायांना फ्रंट मार्क करून घेतलेला आहे. बघा मी इथे बघा या पद्धतीने आणि समोरासमोर ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्या आपण जेव्हा शिलाई करणार त्यावेळी एकाच बाजूचे हात तयार होऊ नये यासाठी ही काळजी घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा दोन्ही मी फ्रंट मार्क करून घेतलेले आहेत आणि समोरासमोर ठेवलेला आहे. ब्लाऊज कपडा सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेलं आहे. बघा या पद्धतीने मी जसेच्या तसे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. बघा आता आपण पाठीमागचा भाग कटिंग करणार आहोत. बघा जसं गळ्याची डिझाईन आहे तिथे मी पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे. बघा व्यवस्थित व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या. इथे बघा जी डिझाईन आहे गळ्याची त्याच्यावरती अर्धा इंच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे आपलं आपल्याला जेव्हा ब्लाऊज शिवताना शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन लागणार आहे ते मी हे ते अर्धा इंच आता वाढवून घेतलेलं आहे. आणि बघा एक्स्ट्राचा कपडा मी साईडने कटिंग करून काढत आहे. अर्धा अर्धा इंच सोडून कटिंग करून घेत आहे. बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज कपडा न हलवता मी कटिंग करून घेत आहे. बघा आपली डिझाईन मागे पुढे होऊ नये यासाठी मी व्यवस्थित काळजी घेऊन कटिंग करून घेत आहे. आता बघा आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे बघा इथे बघा ह्या ब्लाऊजची मी जी गळा रुंदी ठेवलेली आहे ती बघा तीन इंच ठेवलेली आहे. कस्टमरला रुंद गळा पाहिजे होता आणि पाठीमागे मी नॉट लावणार आहे यामुळे मी तीन इंच घेतलेली आहे. बघा तुमची जशी असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे पण मी तीन इंच गळा रुंदी ठेवलेली आहे कारण पाठीमागे मी नाडी लावणार आहे या म्हणून. आता बघा बघा बरोबर तीन इंच मी ठेवलेली आहे. बघा गळा रुंद पाहिजे म्हणून या पद्धतीने बघा मी परत एकदा मोजून दाखवते. आता बघा आता जी आपली ब्लाऊज कपड्यावरती जी डिझाईन आहे तिथून मी आतल्या साईडला तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे. म्हणजे जेवढी आपली गळा रुंदी आहे तेवढं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तुमच्या मापाप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या. माझी तीन गळा रुंदी होती म्हणून मी तीन इंच तिथं घेतलेली आहे. बघा या पद्धतीने दोन्ही बाजूने जसे आपल्या गळ्याची जी डिझाईन आहे त्या दोन्ही बाजूने आतल्या साईडला तीन तीन इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि बघा इथे बघा मध्ये जे अंतर राहिलेलं आहे ते मी पुढे सांगते ते कसं कमी करायचं ते. इथे बघा आपलं गळा रुंदी मार्किंग करून झालेली आहे. आता बघा आता बघा या ब्लाऊजचं जेवढं शोल्डर आहे, जेवढी शोल्डरची पट्टी आहे, इथे बघा कस्टमरला शोल्डर पट्टी छोटी पाहिजे होती म्हणून मी अडीच इंच ठेवलेली आहे. तुमच्या मापा मापाप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या. इथे बघा शोल्डर पट्टी अडीच इंच, तेवढंच मी जिथे आपण गळ्याचं मार्किंग आहे म्हणजे गळ्याची जी डिझाईन आहे तिथून मुंड्याच्या साईडला मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे बघा शोल्डर. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना मागे पुढे होऊ नये यासाठी. इथे बघा तसंच दोन्ही बाजूला पण, दुसऱ्या बाजूला पण तसंच केलेलं आहे. अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. अडीच प्लस अर्धा इंच असं तीन इंचावरती मार्किंग करून मी घेतलेलं आहे. आता बघा इथे गळ्याचं गळ्याच्या इथे आपलं मार्किंग झालेलं आहे. आणि हे जे मधलं अंतर आहे ते बघा, जसं दोन्ही बाजूच्या ज्या मार्किंग आहे तीन तीन इंचाचं जे मार्किंग होतं ते पकडून आपण इथे छोटासा टक्स देणार आहे. ते मी शिवताना तुम्हाला पुढे सांगेनच. आता बघा हे आपलं मार्किंग करून झालेलं आहे पाठीमागच्या भागाचं. आता जो उरलेला कपडा आहे त्या कपड्यामध्ये आपण पुढचा भाग कटिंग करणार आहे. आता बघा इथे काट आहे तो मी साईडला करून घेते आहे. आता बघा इथे इथे मी बघा पुढच्या भागाचं कटिंग करते. बघा इथे मी जो उरलेला कपडा होता तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती बघा साईड पार्ट, कटोरी आणि योकपट्टी हे तिन्ही पार्ट ठेवून अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून सर्व पार्ट कटिंग करून घेत आहे. बघा या पद्धतीने तिन्ही पार्ट मी कटिंग करून घेत आहे. बघा कटोरी पण कटोरी मी तिरकी ठेवलेली आहे. बघा कपड्यावरती तिरकी ठेवलेली आहे, फिटिंगच्या वेळी प्रॉब्लेम येऊ नये यासाठी मी तिरकी लावलेली आहे बघा. आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडून कटोरी कटिंग करून घेतलेली आहे. इथे बघा आपला साईड पार्ट आणि कटोरी कटिंग झालेली आहे. आणि आता बघा योकपट्टी योकपट्टी कटिंग करून घेत आहे या पद्धतीने. आता योकपट्टीचं सुद्धा कटिंग आपलं झालेलं आहे. बघा आता आपले सर्व ब्लाऊजचे पार्ट आपण कटिंग करून घेतलेले आहेत. आता आता हे ब्लाऊज कसं शिवायचं हे मी तुम्हाला दाखवते. इथे बघा इथे बघा जे आपण कटिंग करून पार्ट घेतलेले होते ते मी घेतलेले आहेत सर्व बघा व्यवस्थित. इथे बघा हा मागचा भाग आहे, हा भाग हा भाग मी साईडला ठेवून घेत आहे. बघा आधी सर्वात पहिला आपण बाही तयार करून घेऊ. बघा मी दोन्ही बाही जशा ठेवलेल्या होत्या तशाच ठेवलेल्या आहेत. बघा बघा डिझाईनचा डिझाईनचा जसा सेंटर आहे तिथेच बाहीचा सेंटर ठेवून व्यवस्थित ॲडजस्ट करून मी घेतलेली आहे. बघा बाही या पद्धतीने जिथे डिझाईनचा सेंटर आहे त्याच सेंटरवरती बाहीचा पण सेंटर ठेवून घेतलेला आहे. बघा म्हणजे दोन्ही बाजूला डिझाईन आपली सारखी येईल.
यासाठी इथे बघा व्यवस्थित मी सुया लावून पण घेत आहे. बघा कपडा सरकू नये यासाठी मी सुया लावून घेतलेला आहे. बघा जिथे आपलं सेंटर आहे डिझाईनचं तिथे मी एक सुई लावलेली आहे आणि खालच्या साईडला पण एक सुई. ते बघा व्यवस्थित व्यवस्थित बघून घेत आहे. बघा कपडा उचलून उचलून व्यवस्थित बघून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती टीप मारलेली आहे. बघा खालून मी अर्धा इंचाची टीप दिलेली आहे बघा काटाकडील बाजूला. आणि हे आपण अस्तर असं पलटी करून घेणार आहोत. इथे बघा आणि वरून एक दाबटीप देऊन घेतलेली आहे व्यवस्थित. बघा या पद्धतीने इथे मी वरून एक नंतर लेस लावणार आहे. आता बघा आता परत वरच्या साईडला पण बाहीचा सेंटर आणि डिझाईनचा सेंटर व्यवस्थित मॅच करून घेतलेला आहे आणि तिथे मी एक सुई लावून घेतलेली आहे बघा. आणि साईडच्या भागावरती पूर्ण अस्तर जोडून घेत आहे बघा. एकदम कडेकडेने शिलाई देऊन मी घेतलेली आहे या पद्धतीने. इथे बघा इथे पूर्ण बाईला डिझाईन आहे, डिझाईन खराब होणार नाही याची काळजी घेत मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे बघा. या पद्धतीने पूर्णपणे बाईवरती शिलाई मारून घेतलेली आहे. पूर्ण बाहीला अस्तर टिच करून मी घेतलेला आहे. आता बघा आपला डिझाईनला डिझाईनचा सेंटर आला की नाही सरळ ते मी चेक करून घेतलेला आहे. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी कटिंग करून काढलेला आहे. आपली बा बाही आपली परफेक्ट पूर्ण मापाच्या हिशोबाने तयार झालेली आहे बघा. जी आपली डिझाईन होती हाताची ती बरोबर सेंटरला आलेली आहे बघा बाईच्या. बघा दोन्ही बाजूने चेक करून घेतलेला आहे मी. बघा सेंटरला बरोबर डिझाईन आलेली आहे. याच पद्धतीने मी दुसरी पण बाई तयार करून घेतलेली आहेत. बघा आपल्या दोन्ही बाया तयार करून झालेल्या आहेत. आता आपण मागचा भाग स्टिच करूया. इथे बघा जे आपण गळारुंदी टाकून जे मध्ये जे अंतर शिल्लक राहिलेलं होतं ते मी असं जसं आपण मागच्या भागाला टक्स देतो पाठीमागच्या भागाला त्या पद्धतीने मी एक शिलाई करून घेतलेली आहे. म्हणजे मी गळारुंदी कमी करून घेतलेली आहे. जे तयार ब्लाऊज होतं, ब्लाऊजची जी डिझाईन होती ती आपल्या मापापेक्षा अर्धा इंचाने जास्त होती, म्हणून मी ते अर्धा इंच तिथे कमी करून घेतलेलं आहे. आणि जेवढी आपली गळारुंदी आहे तेवढं तिथे आपलं शिल्लक राहिलेलं आहे बघा. इथे बघा व्यवस्थित गळा बसलेला आहे बघा. मार्किंग मार्किंगवरती आलेली आहे, म्हणजे आपला गळा व्यवस्थित मापानुसार बसलेला आहे.
इथे बघा इथे बघा जिथे आपण जी शिलाई मारलेली होती, जिथे आपण छोटा टक्स दिलेला होता तिथे मी अस्तर ठेवलेला, अस्तरचा सेंटर बरोबर तिथे ठेवलेला आहे त्या शिलाईवरती आणि तिथे मी सुई लावून घेतलेली आहे बघा. आणि पूर्ण जसं आपलं मार्किंग आहे, जसं आपल्या अस्तरचं मार्किंग आहे आणि जसं कपड्यावरती मार्किंग केलेलं आहे ते सर्व मार्किंग एकमेकाला मॅच करून मी अस्तर ठेवलेलं आहे बघा. बरोबर शोल्डरला शोल्डर, मुंड्याला मुंडा जुळवून मी व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. आणि इथे बघा जी आपल्या ब्लाऊजची जी तयार डिझाईन आहे तिथून मी थोडा थोडा अंदाज घेत मार्क मार्किंग करून घेतलेला आहे बघा. पूर्ण गळ्यावरती जशी डिझाईन आहे तसा मी मार्किंग करून घेतलेला आहे गळा, म्हणजे आपल्याला शिलाई करताना सोपं जाईल यासाठी. आणि बघा जसं मी मार्किंग केलेलं आहे एकदम कडेकडेने जी आपली डिझाईन आहे त्याच्या एकदम कडेकडेने मी शिलाई करून घेत आहे. डिझाईन खराब होणार नाही याची काळजी घेत मी शिलाई करून पूर्ण गळ्यावरती बघा शिलाई करून घेतलेली आहे बघा. या पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती व्यवस्थित जशी डिझाईन आहे त्या डिझाईनच्या कडेकडेने शिलाई करून घेतलेली आहे बघा पूर्ण गळ्यावरती. बघा परफेक्ट आपली मापानुसार अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या मापानुसार मार्किंगनुसार आपण ते करून घेतलेलं आहे बघा. बघा व्यवस्थित डिझाईनच्या एकदम कडेने शिलाई आपली आलेली आहे बघा. आता बघा मी सुई काढून टाकलेली आहे आणि अर्धा इंचाचा अर्धा इंचाचा कपडा ठेवून मी कटिंग करून घेत आहे बघा गळा जसा आहे तसा. आणि बघा त्यानंतर मी छोटे छोटे पूर्ण गळ्यावरती कट देऊन घेत आहे बघा या पद्धतीने. जवळजवळ छोटे छोटे शिलाई कट होणार नाही याची काळजी घेत मी छोटे छोटे कट्स देऊन घेतलेले आहेत बघा. आणि आता बघा पूर्णपणे अस्तर मी आतमध्ये घेतलेला आहे बघा आणि व्यवस्थित पूर्ण गळ्याचा शेप व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि वरून एक दाबटीप देत आहे बघा. सावकाश हळूहळू वरची डिझाईन खराब होणार नाही याची काळजी घेत मी डिझाईनवरून दाबटीप देत आहे बघा या पद्धतीने. आणि पूर्ण गळ्यावरती मी दाबटीप देऊन घेतलेली आहे बघा. कुठे धागे दोरे असेल ते पण मी कटिंग करून घेतलेले आहेत. आता बघा आता जसं आपण मार्किंग केलेलं होतं शोल्डरच्या इथे त्या मार्किंगनुसारच पूर्णपणे ब्लाऊज ब्लाऊज कपड्याला अस्तर स्टिच करून घेत आहे बघा या पद्धतीने. मध्ये मध्ये अस्तरवरती हात फिरवून कुठे कपडा वगैरे जास्त लूज वगैरे राहणार नाही याची काळजी घेत मी पूर्ण कपड्यावरती अस्तर जॉईन करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. चारी बाजूने अस्तर जॉईन करून झालेला आहे. आणि बघा जा जो आता हा साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कटिंग करून काढत आहे बघा या पद्धतीने.
आता बघा आपला पूर्णपणे मागचा भागसुद्धा आपला डिझाईननुसार तयार करून आपण घेतलेला आहे. बघा जसं आपला रेडीमेड गळा होता त्या पद्धतीने आपल्या मापाचा आपण त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून व्यवस्थित बसवलेला आहे. आता बघा इथे मी पाठीमागे टक्स देऊन घेत आहे ब्लाऊजला. बघा इथे पण एका साईडला डिझाईन आहे म्हणून मी छोटा टक्स दिलेला आहे. बघा दोन्ही बाजूला टक्स देऊन घेतलेले आहेत आणि टक्सला डबल शिलाई करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आणि इथे बघा मी खालच्या साईडला कंबरपट्टी पण जोडून घेणार आहे. बघा इथे बघा मी उरलेलं जे अस्तर होतं त्याची साधारणतः दीड इंच रुंदीची मी पट्टी काढून घेत आहे बघा, आणि ती मी इथे कमरेला जोडणार आहे. इथे बघा या पट्टीला मी अर्धा इंचाचा फोल्ड करून घेतलेला आहे एका साईडने आणि ती कमरेला जोडून घेत आहे बघा या पद्धतीने. बघा पूर्णपणे कंबरपट्टी जोडून झालेली आहे या पद्धतीने. वरून दाबटीप देऊन घेतलेली आहे म्हणजे पलटी व्यवस्थित होईल म्हणून मी दाबटीप देऊन घेतलेली आहे बघा कंबरपट्टीवरती. आणि पाठच्या भागाला कंबरपट्टी जोडून झालेली आहे. आपला पाठीमागचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे बघा. पूर्ण फिनिशिंगसहित आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. जसं ग ब्लाऊज कपड्यावरती जशी डिझाईन होती तसं आपण शिवून घेतलेला आहे. आता बघा पाठीमागचा भाग आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण बघा इथे मी बघा पुढचा भाग पण मी तयार करून घेतलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी दाखवलेलं नाही, तयार करून झालेला भाग फक्त तुम्हाला मी दाखवते. इथे बघा इथे बघा पुढच्या भागाला आता पाठीमागच्या गळ्याला आपण फिनिशिंग दिलेली आहे, तर पुढच्या गळ्याला फिनिशिंग कशी द्यायची यासाठी मी एवढाच भाग तुम्हाला दाखवते बघा. इथे बघा मी तिरकस पट्टी घेऊन जी आपण पायपिंगला पट्टी वापरतो ती पट्टी मी इथे वापरलेली आहे. इथे बघा दोन्ही बाजूला पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत बघा, गळ्याच्या पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. पाव पाव इंचाचं मार्जिन पकडून मी शिवून घेतलेले आहेत. आता बघा आता जे आपण पाठीमागचा जो भाग आपण तयार केलेला होता तिथे आपण शोल्डर जोडणार आहेत. आता इथे बघा जिथे गळ्याची डिझाईन संपते तिथे मी अर्धा इंच वाढवून घेतलेलं होतं शोल्डर जोडण्यासाठी.
ते बरोबर ठेवून जेवढं आपण शोल्डरसाठी जेवढं मार्जिन सोडलेलं होतं तेवढंच मी पकडून इथे मी शिलाई करून घेत आहे. बघा दोन्ही भाग एकावर एक ठेवून आणि जी आपण आता पट्टी जोडलेली होती ती वरून घेतलेली आहे, म्हणजे आपल्या गळ्याचं फिनिशिंग व्यवस्थित दिसेल यासाठी मी तसं शोल्डर जोडलेलं आहे. बघा या पद्धतीने इथे बघा मी तुम्हाला दाखवते. बघा कसं फिनिशिंग आलेलं आहे आपल्या शोल्डरला व्यवस्थित. बघा तसंच दोन्ही शोल्डर मी जोडून घेतलेले आहेत. आता बघा इथे आपल्याला बाही जोडायची आहे. इथे बघा आपला जो शोल्डर आहे त्या शोल्डरवरती बाहीचा सेंटर ठेवून मी बाही जोडून घेतलेली आहे. बघा फ्रंट बॅक बघूनच मी बाही जोडलेली आहे, फ्रंटला फ्रंट ठेवूनच मी बाही जोडून घेतलेली आहे. आता बघा व्यवस्थित इथे बाही जोडून झालेली आहे पूर्णपणे आणि बाहीवरती मी डबल शिलाईसुद्धा करून घेतलेली आहे. बघा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून पूर्ण बाही जोडून घेतलेली आहे या पद्धतीने. बघा सेंटरवरती सेंटर ठेवून मी बाही जोडून घेतलेली आहे. याच पद्धतीने बघा मी दोन्ही बाजूच्या बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाही दोन्ही बाही मी जोडून व्यवस्थित घेतलेली आहे. सेंटरवरती सेंटर ठेवून व्यवस्थितपणे जोडून घेतलेली आहे. म्हणजे आपली डिझाईन बरोबर ब्लाऊजच्या म्हणजे शोल्डरच्या सेंटरवरती बरोबर आलेली आहे. बघा या पद्धतीने बघा आपली कुठेही मागे पुढे झालेली नाही. इथे मी बघा फिटिंगचं माप टाकूनसुद्धा पूर्ण ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. बघा व्यवस्थित फिनिशिंगसहित मी ब्लाऊज तयार केलेला आहे. तुम्हाला माझा ब्लाऊज कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you मैत्रिणींनो.